फक्त विशिष्ट समाजासाठी वाटल ते करण्याची आपली तयारी आहे अशी धारणा बहुजन समाजाची आपल्याबद्दल होत आहे. आघाडी सरकारनं आरक्षण नाकारून धनगर समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय केला. जय मल्हार. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण संपूर्ण राज्याचे मुख्यमंत्री आहात. आपली ओळख एक संवेदनशील नेता अशी आहे, तरी आपल्याला राजधर्माची आठवण करून देण्याची वेळ माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आली आहे. आपण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यात सर्वांसाठी सर्वसमावेशक नेतृत्व करणार असल्याची आपण प्रतिज्ञा केली होती. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये शासनाने पन्नास दिवसाची वेळ दिली होती. आज ही मुदत संपली आहे, तरी सुद्धा या दिनांकापर्यंत शासकीय पातळ्यावरती काही ठोस हालचाल झालेली दिसत नाही. फक्त विशिष्ट समाजासाठी वाटल ते करण्याची आपली तयारी आहे अशी धारणा बहुजन समाजाची आपल्याबद्दल होत आहे. आघाडी सरकारनं आरक्षण नाकारून धनगर समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय केला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या महायुतीच्या सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली निघेल अशी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची एक भावना होती, आशा होती. आघाडी सरकारनं आरक्षण नाकारलं, परंतु आपण या बाबतीमध्ये काहीतरी ठोस भूमिका घ्याल असं घडलं नाही. धनगर समाजाच्या पदरी निराशाच आतापर्यंत आलेली आहे. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये ज्या योजना चालू केल्या होत्या त्याही योजना काही प्रमाणात बंद आहेत. त्यांना पाहिजे तितका निधी सरकारकडून दिला गेला नाही. मी आपल्याला विनंती करतोय की आपण तात्काळ या बाबतीमध्ये ठोस निर्णय घ्या. समित्या गठीत करून धनगरांच्या पदरी काहीच पडणार नाही असे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची भावना निर्माण झालेली आहे. आपल्या नेतृत्वात धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटेल अशी आम्हा सगळ्यांना आशा आहे. हे जर झालं नाही तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या संविधानिक प्रतिक्रियेला आणि आंदोलनाच्या रोषाला समोर जाण्याची तयारी सरकारनं ठेवावी. महाराष्ट्रातील धनगर समाजाला मी आवाहन करतो की एकवीस नोव्हेंबरला मंगळवारी महाराष्ट्रातील सर्व तहसील कार्यालय, प्रांताधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयावरती मोठ्या संख्येनं जाऊन आपण सरकारला निवेदन द्यावं. सरकारला परत एकदा आवाहन करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही तात्काळ याबद्दल कारवाई करा. येळकोट येळकोट, जय मल्हार.